pandharpur चैत्र यात्रेमध्ये विठुरायाचरणी कोट्यवधींचं दान आलं. चैत्रवारीमध्ये 2 कोटी 56 लाखांचं उत्पन्न मिळालं. उत्पादनात गेल्या वर्षीपेक्षा दुपटीनं वाढ झाली. तर पंढरपूरच्या चैत्र यात्रेमध्ये विठुरायाच्या चरणी कोट्यवधींचं दान देण्यात आले. चैत्रवारीमध्ये 2 कोटी 56 लाखांचं उत्पन्न मिळाले आणि हे उत्पन्न गेल्या वर्षीपेक्षा दुपटीचं आहे. तर दान किती मिळाले पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. विठुरायाचरणी 25,59,092 रुपये दान मिळाले. देणगीमध्ये 63,99,779 रुपये मिळाले. लाडू प्रसाद विक्रीतून 26,21,000 रुपयांची कमाई झाली. तर भक्तनिवासमधून 34,34,708 रुपये मिळाले. पूजा अर्चा यामधून 29,22,100 रुपये. त्यामुळे विठुरायाच्या चरणी यंदा भरभरून दान आल्याचं पाहायला मिळतं.